नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
शिवनी आरमाळ येथील दिवंगत कैलास नागरे यांच्या पत्नीचे अन्नत्याग आंदोलनाला शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके यांनी दिली भेट. शिवनी आरमाळ येथील दिवंगत कैलास अर्जुन नागरे यांनी चौदा गावांना पाणी मिळावे म्हणून बलिदान दिले होते. दिवंगत कैलास नागरे यांनी केलेल्या मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी त्यांच्या पत्नी श्रीमती स्वातीताई नागरे यांनी त्यांच्या राहत्या घरी अन्नत्याग आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके यांनी शिवनी आरमाळ येथे जाऊन उपोषणाला भेट दिली.
बुलढाणा जिल्ह्यातील युवा पुरस्कार प्राप्त शेतकरी दिवंगत कैलासभाऊ नागरे यांच्या बलिदानाला आज जवळपास चार महिन्यांहून अधिक कालावधी उलटलेला आहे. परंतु अद्यापही ज्या मागण्यांसाठी त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. आज अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांच्या पत्नी स्वातीताई कैलास नागरे या या ठिकाणी उपोषणाला बसल्यात. अन्नत्याग आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे आणि ते अन्नत्याग आंदोलन का सुरू केलं, कारण या राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये असा शब्द दिला होता की कैलासभाऊ नागरे यांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी जे काही पत्र लिहिलेलं होतं त्या पत्रामध्ये शासनाकडे काही मागण्या केल्या होत्या आणि त्यातली एक मागणी अशी होती की त्यांच्या मुलांचं पालकत्व हे राज्य सरकारने सांभाळावं, घ्यावं. आता सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी शब्द देतात, भर सभागृहामध्ये त्या ठिकाणी सांगतात की या मुलांचं पालकत्व आम्ही स्वीकारू. दुर्दैवाने या शब्दांचा विसर हा माननीय मुख्यमंत्र्यांना पडलेला आहे. त्यामुळे आज या माऊलीवर अन्नत्याग आंदोलन करण्याची वेळ आली. हे या राज्याचं दुर्दैवी वास्तव आहे. या राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा या राज्याचे कृषी मंत्री असतील, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत किती गंभीर आहेत हे आपण मागच्या काही दिवसांमध्ये पाहतोय. दुर्दैवाने जर आपण दिलेला शब्द पाळू शकत नसाल तर असे शब्द देऊ नका, हे अतिशय चुकीचं आहे. आज एका शेतकरी ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या पत्नीला, विधवा पत्नीला या ठिकाणी जर अन्नत्याग आंदोलनाला बसावं लागत असेल तर या राज्यासाठी ही शर्मेची बाब आहे. कृपया आपल्या माध्यमातून मी प्रसार माध्यमांमधून विनंती करेन शासनाला की या स्वातीताई या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या आहेत, त्यांना न्याय दिला गेला पाहिजे आणि त्यांच्या मुलांचं पालकत्व हे राज्य शासनाने स्वीकारलंच पाहिजे. त्यांनी जी काही मागणी केलेली होती ती चौदा गावांसाठीची ती पाणी पुरवठ्याची मागणी होती आणि खडकपूर्णा प्रकल्पातून ते पाणी या गावांना पुरवण्यात यावं अशी ती मागणी होती. त्या मागणीसाठी कदाचित आपल्याला बाकी काही तांत्रिक अडचणीमुळे वेळ लागू शकत असेल हे समजू शकतो, परंतु आज जी मुलं आज ज्यांचं शिक्षण अर्धवट पडलंय त्या मुलांच्या पालकत्वासाठी राज्य शासन जराही पुढाकार घेऊ शकत नसेल तर ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि हे सरकार हे झोपेचं सोंग घेतलेलं आहे, हे सरकार निगरगट्ट कातडीचं आहे, निष्ठुर आहे, याची प्रचिती पुन्हा एकदा या जिल्ह्याला आणि राज्याला आलेली आहे.